नमस्कार बालमित्र हो, आज आपण पर्यावरण एक समस्या यावरती nibandh पाहणार आहोत. सौरमंडलमध्ये अनेक ग्रह आहेत, पण पृथ्वीसारखे पर्यावरण असलेले एकही नाही. पृथ्वी हा असा एकमेव ग्रह आहे ज्याच्यावर सजीवांना राहण्यासाठी पोषक वातावरण आहे. पृथ्वीवर विविध प्रकारचे जलचर, उभयचर असे प्राणी मोठ्या प्रमाणात राहतात. माणूस पृथ्वीवरचा एकमेव बुद्धिमान प्राणी आहे. हजारो वर्षापूर्वी पृथ्वी अशी होती व आता अशी आहे. हजारो वर्षापूर्वी पृथ्वीवर जंगलांचे प्रमाण खूप होते, पण आता खूप कमी झाले आहे. पूर्वीच्या काळात पर्यावरण स्वच्छ व शुद्ध होते. आता पर्यावरणामुळे खूप जणांना आजार होतो. पर्यावरणाला कोणी बिघडवलं असेल असा प्रश्न तुमच्यासमोर येत असेल. लांबचा विचार केला तर या सगळ्या दुष्परिणामांना माणूसच कारणीभूत असेल नाही आहेत. जसे जसे काळ बदलत गेले तसे तसे प्रगतीचे डोंगर मोठे होत गेले. प्रगतीच्या चक्रात माणूस गेल्यापासून माणसाने घरे, शेती इत्यादी तयार करण्यासाठी जंगल तोडले. जंगल तोडल्यानंतर त्यातील प्राणी बाहेर निघून जाऊ लागले. मध्ये मध्ये तर भारतामध्ये वाघांची शिकार केल्यामुळे वाघांची संख्या खूप कमी झाली होती. माणसाने हे सगळं थांबवायला पाहिजे. माणसाने जंगलातील झाडे तोडल्यामुळे पाऊस कमी झाला. काही ठिकाणी तर दुष्काळ असतो. उदाहरणार्थ मराठवाडा, विदर्भ. माणसांनी झाडे तोडल्यावर त्यांचे खूप वाईट परिणाम होतात. हे माणसाला कसे कळत नाही? झाडे तोडल्यावर वातावरणात खूप उष्णता वाढते. पाऊस पडला तर वरची माती पाण्याबरोबर वाहून जाते. पर्यावरणामध्ये हवेचा सुद्धा समावेश होतो. माणसाने हवेला सुद्धा प्रदूषित करून टाकले आहे. प्रगतीच्या या नवीन युगामध्ये माणूस मोठमोठ्या कंपन्या, कारखाने काढत आहे. कारखान्यांमधून निघणाऱ्या विषारी वायूंमुळे वातावरण बिघडले आहे. दूषित हवा जर माणसाच्या शरीरात गेली तर माणसाला आजार होऊ शकतात. पेट्रोल, डिझेल इत्यादी नैसर्गिक संपत्तीचा अतिवापर केल्यावर त्यांचे सुद्धा दुष्परिणाम होतात. मोटरसायकलमध्ये जर आपण पेट्रोल टाकले तर गाडी चालवताना धूर निघतो. हे सगळे दुष्परिणाम थांबवण्यासाठी आपण झाडे लावली पाहिजे. पृथ्वीचे अमृत आपण पाण्याला म्हणतो. पाणी आहे म्हणून पृथ्वीवर जीवन आहे. प्राणी, माणसे, पक्षी, झाड हे सगळे पाण्यावर अवलंबून आहेत. अनेक स्रोत आहेत जसे नदी, विहीर, तलाव, धरण, समुद्र इत्यादी. जर पाणी असेल तरच जीवन असेल हे अगदी खरं आहे. पाणी पावसापासून येते, पाऊस हवेमुळे येतो, हवा झाडांमुळे येते असे सगळे पर्यावरणाचे भाग एकमेकांवर अवलंबून आहेत.
आपण जर आपल्या पर्यावरणाला जपले, दूषित नाही केले तर निसर्गही आपली काळजी करेल. पृथ्वी आपली माता आहे. आपण तिला दूषित नाही केले पाहिजे. पृथ्वीवर सगळ्या गोष्टी मिळतात त्या सर्व निसर्गाकडूनच, त्यामुळे पृथ्वीला सजीव ग्रह म्हणतात. पृथ्वी आपल्याला सुद्धा मोठा धक्का देते, जेणेकरून माणूस त्याची संपूर्ण संपत्ती गमावतो. ही एक सत्य घटना आहे. पावसाळा होता. सह्याद्रीच्या डोंगरात एक माळीण गाव होतं. डोंगराच्या पायथ्यालाच ते गाव होतं. तिथल्या माणसांनी झाडे तोडली. त्याच रात्री खूप पाऊस पडला. त्यामुळे त्या डोंगरावरची संपूर्ण माती व दगड त्या गावावर काळ म्हणून कोसळले. जर त्या माणसांनी तिथली झाडे नसती तोडली तर त्यांच्यावर ही वेळ आलीच नसती. त्यामुळे मी म्हणेन पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.